रस्ता दुरुस्त,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जळगाव शहरातले रस्ते, गटरी, पथदिवे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचऱ्याचा जो ढिगारा आज जळगाव शहरात लागलेला आहे, त्या जळगाव शहरातल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही हा आगळा वेगळा कार्यक्रम आज मनसेतर्फे आम्ही केलेला आहे. नशिराबाद रस्ता आज फारच आपला खराब झालेला आहे. त्यांना जाग यायला पाहिजे, त्यांना लक्षात यायला पाहिजे म्हणून आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन आमचं यशस्वी ठरेल असं आम्हाला वाटतं.